मानाच्या श्री पणजोबा गणपतीची महापूजा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते संपन्न झाली.
लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव मंडळाच्या मानाच्या श्री पणजोबा गणपतीची महापूजा शनिवारी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न झाली. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा मंडळाच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. प्रारंभी गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष केला. यावेळी खलिफा पैलवान, दत्तात्रय कोलारकर, पद्माकर काळे, राजन जाधव, नागनाथ बन्ने, राजेंद्र गोले, श्रीकांत घाटगे, मनोज गादेकर, उत्तम कोलारकर, बापू धंगेकर, प्रकाश ढवळे, उत्तम कोलारकर, माजी अध्यक्ष नवनाथ बन्ने, निशांत सावळे, दीपक चव्हाण, ओंकार जाधव, सार्थका साखरे, बापू दुधाळ, अनंत दुधाळ, लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष दत्ता भोसले, पत्रतालीम युवक क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे उत्सव अध्यक्ष आदित्य गाडगे, मिरवणूक प्रमुख सौरभ कनेरी, पृथ्वीराज घोले, माऊली भोजरंगे, सागर भोसले, कार्यालयीन प्रमुख प्रवीण जाधव, प्रसिद्धी प्रमुख वैभव गंगणे, सुहास कोलारकर, राहुल बनसोडे, प्रसन्न गायकवाड, गणेश भुरळे, अमृत भुरळे, सचिन स्वामी, देविदास घुले, बसवराज गुब्याड, सूरज भोसले, प्रसन्न गायकवाड, किशोर गादेकर, जल्पेश घुले, अभिषेक बनसोडे, ओंकार भुरळे, बंटी भोसले, अनुप भोसले यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.